ताई, आज तुम्ही भेट घेतली, काय नेमकं चर्चा झाली? आरोपी अटक झाले, परंतु न्यायासाठी त्यांचा लढा असणार आहे, कारण कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
आपण जर वैष्णवीच्या या संपूर्ण केसमध्ये बघितलं असेल तर पहिल्या दिवशीपासून आपल्याला संशय येण्यासारखा प्रकार आहे. एकतर तक्रार नोंदवायला त्यांना एक दिवस, संपूर्ण दिवस लढा द्यावा लागला, त्याच्यानंतर त्यांची तक्रार नोंदवल्या गेली. त्यानंतर जेव्हा तक्रार नोंदवल्या गेली तर आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितलं तर 19 ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत. एवढं असतानाही आणि प्रथमदर्शनी जे रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे, आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे, कारण जे काय आपल्याला तिच्या बॉडीवरचे मार्क्स दिसत आहेत, म्हणजे माणीला जसं मार्क्स असायला हवं की हत्या झाल्यानंतर जर तिने फाशी घेतली असती, ते तसं दिसत नाहीये. प्रथमदर्शनी आपल्याला संशय यायला जागाच आहे, त्याच्यामुळे ती हत्याच आम्ही म्हणतोय आणि त्या तऱ्हेने चौकशी होऊन त्या तऱ्हेचेच कलम लागणं अपेक्षित होतं. पण कलम तुम्ही बघितले तर कलम लागलेले नाहीत. इथे 498 अ लागायला हवा होता, कारण 7 वर्षाच्या आत जर तिने आत्महत्या केली आहे किंवा हत्या तिची झालेली असेल, तिला तिच्या अंगावरती जखमा झालेल्या आहेत, तर तो कलम लागणं आवश्यक होता, तो लागलेला दिसत नाहीये. इथे 302 ब चा आम्ही मागणी करतोय, कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात. पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहे, म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होतंय का, हे पण एक चिंतेचा विषय आहे. आम्ही आताही त्यांच्या आईवडिलांबरोबर बोललो, त्यांचंही शंका उपस्थित जी त्यांनी केली ती रास्तच आहे आणि त्या तऱ्हेने मागणी झाली पाहिजे, आमची मागणी आहे. त्याचबरोबर कुठल्याही वकिलाने, आमची विनंती आहे बार काउन्सिलच्या सगळ्या मेंबर्सला की कुणीही कृपा करून त्यांची केस घेऊ नका, हा आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या वतीने आम्ही विनंती करतोय, कारण ही सगळ्यांची बहीण आहे आणि ही तुमच्या माझ्या प्रत्येकीच्या घरामध्ये अशी घटना घडू शकते. त्याच्यामुळे आमची विनंती आहे या माध्यमातून की कुणीही ही केस घेऊ नये. सरकारी वकील काय ते त्यांच्या प्रोसेसनुसार होणार आहे, पण कुठल्याही वकिलांनी ती केस घेऊ नये एवढी आमची विनंती आहे, जेणेकरून तिला न्याय मिळणं सोपा जाईल. या प्रकारामध्ये अश्लील अक्षम्य अशा चुका आपल्याला दिसत आहेत की जर महिला आयोगाकडे तिची वैष्णवीची जी जेठाणी आहे, जाऊबाई आहे, त्यांनी तक्रार केली होती, त्याच वेळेस जर योग्य ती कारवाई झाली असती आणि त्यांना पोलिसांकडनं अटक करण्यात आली असती तर वैष्णवीचा आज जीव गेला नसता. म्हणजे पोलिसांकडे तक्रार झाली, महिला आयोगाकडे तक्रार झाली, ह्या सगळ्या तक्रारी झाल्यानंतर कारवाई का करण्यात आली नाही ह्याचं उत्तरही आम्हाला पाहिजे.
राजकीय दबाव आहे का? कारण सौम्य दाखल केलेली आहे. राजकीय दबाव असला तर कोणाच्या पक्षाकडनं आहे असं तुम्हाला वाटतं?
ते तुम्ही शोधलंच पाहिजे ज्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत. मला सांगा, अनेक घटना आपण बघतोय की तक्रार नोंदवायला उशीर का झाला? जेव्हा एक महिला आत्महत्या, तुम्ही म्हणतात आत्महत्या झाली, हत्या झाली, पण तिच्या अंगावरती जेव्हा दिसतंय प्रथमदर्शनी की खूप साऱ्या जखमा झालेल्या आहेत, मग ती तात्काळ नोंद का करण्यात आली नाही? या प्रश्नाचं उत्तर हवंय. तो कुठल्या पक्षाचा पदाधिकारी आहे? जर तो त्या पक्षाचा पदाधिकारी आहे तर त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करणं अपेक्षित होतं. ती का कारवाई केली नाही? त्याला बडतर्फ पक्षातून का केलं गेलं नाही? आणि म्हणजे कुठेतरी तुम्ही त्याला पाठबळ देत होतात का? कारण पोलिसांनी तो ज्या दिवशी तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे सगळं चालू होतं त्यावेळेस तिथून ते फरार झाले. फरार व्हायला पोलिसांकडनं मदत झाली का? असे आरोपी फरार होऊच कसे शकतात? आणि आरोपी तुम्हाला सापडत नाही. ते जे लहान बाळ आहे ते लहान बाळ कुणीतरी क्ष व्यक्ती पळवून घेऊन जातं आणि पोलीस ते व्यक्तीला शोधू पण शकत नाहीत.
ताई,
म्हणजे जर कालची घटना तुम्ही बघितली असेल तर त्यांना फोन आलाय की ते बाळ आम्ही तुम्हाला ह्या रस्त्यावरती देतोय, तुम्ही हे बाळ येऊन घेऊन जा. म्हणजे पोलिसांनी काय केलेलं नाहीये त्याच्यामध्ये. ते बाळ एका क्ष व्यक्तीने त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. तो क्ष व्यक्ती कोण होता हेही पोलीस तपास लावू शकलेले नाहीयेत. म्हणजे कुणीतरी काही पोलिसांनी ते बाळ आणून दिलं असं नाहीये की पोलिसांनी शोध लावला, ते कुणीतरी अनोळखी व्यक्तीने त्यांच्या ताब्यात दिलंय. म्हणजे यामध्ये पोलीस काय करतायत? फक्त तुम्ही आता काल अटक केली ते पण सगळं जेव्हा तुम्ही खरं तुमचे मीडियाचे आम्ही पहिले आभार मानले पाहिजे की तुम्ही हा विषय लावून धरला, त्यांच्यावर प्रेशर क्रिएट झालाय म्हणून ते काल आरोपी पकडल्या गेलेत. जरा प्रेशर नसतं तर ते पण आरोपी पकडले गेले नसते. याच्यामध्ये पोलिसांकडनं दिरंगाई होते, निष्काळजीपणा होतोय आणि यामध्ये कुठेतरी राजकीय पाठबळ दिल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी होऊच शकत नाही. जी घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकते या घटनेमध्ये प्रत्येक घटना आपण बघितली असेल तर उशीर होतोच आहे ना. तुम्ही गुन्हा जे कलम लावायला होते ते कलम तुम्ही का कठोर लावले नाहीयेत? तुम्हाला दिसतंय ना, मग कठोर कलम लावायलाच हवे होते, नाही दिसत आहे. मग हे सगळं काय आहे? पोलिसांचं कुठेतरी पाठबळ दिसतंय म्हणूनच आहे ना.
याच हगवणेंची जी मोठी सून आहे मयुरी जगताप, तिच्यावर देखील अशाच प्रकारचे अत्याचार झाले होते. तिला अगदी रक्तबंबाळ होतं, कपडे फाटोस्तर मारलं होतं. त्यानंतर तिने महिला आयोगाकडे तक्रार केली होती, पोलीस स्टेशनला तक्रार केली होती, मात्र कोणतीच कारवाई केली गेली नाहीये. आणि त्याच महिला आयोगाच्या अध्यक्ष थोड्या वेळाने आता इथे भेटण्यासाठी येत आहेत.
त्याला जोडून प्रश्न आहे, 241 दिवस झाले त्याची तक्रार दाखल, अजून त्या केसमधलं चार्जशीट गेलेलं नाही, तर त्याच्यात बी फायनल केलेलं नाही, कुठलीच कारवाई झालेली नाही, आरोपींवर सुद्धा नाही.
मला सांगा,
आणि न्यायालयीन प्रक्रियेत 120 दिवसाच्या आतमध्ये जास्तीत जास्त अपेक्षित आहे सेशन कमिटीला, जे नाही त्याच्यात 90 दिवसात.
माझा स्वतःचाच प्रश्न आम्ही गेले वैष्णवीचा ज्या दिवशीपासून ही तक्रार नोंदवल्या गेली त्या दिवशीपासून आम्ही ते म्हणतोय की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली, पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली तर ती कारवाई का झाली नाही, तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं. आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाचे अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण? म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतोय, ते सातारा, सांगली, कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत, पण त्यांना इथे यायला वेळ मिळत नाहीये. माझी या निमित्ताने मागणी आहे की महिला आयोग हे पद पूर्ण 24 तास जो व्यक्ती वेळ देऊ शकत असेल आणि महिलांना न्याय देऊ शकत असेल अशाच व्यक्तीकडे सरकारने हे पद द्यावं, ही आम्ही मागणी पण करणार आहे मुख्यमंत्री महोदयांकडे की अशाच व्यक्तीकडे तुम्ही द्या. कारण आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना पक्षाची जबाबदारी आहे, महिला आयोगाची जबाबदारी, हे सगळं सांभाळता सांभाळताना कदाचित तारेवरची कसरत होत असेल, त्यांना महिला आयोगाकडे आणि महिलांकडे, महिलांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नसेल, त्याच्यामुळे पूर्ण वेळ जो वेळ देऊ शकत असेल त्याला द्यावं आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे महिला आयोगाचं पद नसावं ही देखील माझी मागणी आहे. कारण इथे बायसपणा होतो. जर तुम्ही आधीचे मानकर म्हणून ज्या केसमध्ये अशा अनेक घटना मी तुम्हाला सांगू शकते की त्या घटनांमध्ये महिला आयोगाकडून दिरंगाई झालेली आहे, म्हणजे स्वतःच्या पक्षाचे किंवा सरकारी पक्षामधल्या लोकांचे काही विषय आले की इथे दिरंगाई होते आणि इतरांकडे मग तुम्ही आवाज ओरडून ओरडून बोलतात, पण ही जर दिरंगाई होत असेल तर पक्षाचा पदाधिकारी जो असेल त्याला कृपा करून महिला आयोगाचं अध्यक्षपद देऊ नये. तेव्हाच महिलांना न्याय, योग्य तो न्याय विदाऊट बायस होताना, म्हणजे कुठेही एक महिलांना न्याय मिळताना इथे सरळ सरळ न्याय मिळाला पाहिजे, अशा महिला आयोगाचं अध्यक्षपद अशा व्यक्तीकडे द्यावं ही आमची मागणी आहे. या केसमध्ये जर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी वेळेवर वेळेवर त्या तक्रारीची दखल घेतली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती. जर त्याच वेळेस त्या लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या ना तर एवढी हिंमत त्या लोकांची झाली नसती. पण त्या तक्रारीनंतर त्यांचं स्वतःचं विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर की हा पारिवारिक वाद होता, त्याच्यामुळे आम्ही चर्चेतनं मार्ग काढायला सांगितला. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादातनं तुम्ही मार्ग काढताय, तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्ही मी म्हणते यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीये, यांची जबाबदारी आहे. यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय. त्यावेळेस यांना अटक केली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती. आज त्यांच्या आई वडिलांचं तुम्ही रडणं बघा हो, आपल्याला आपला जीव आकांडतांडव होतो आपला की किती किती निष्काळजीपणा त्या मुलीच्या आयुष्याबाबतीमध्ये झालेला आहे.
ताई, महिला आयोगाच्या अध्यक्षांवर तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करताय?
एक असं असं एक अशी एक
केलाच पाहिजे ना, का नाही करावं मला सांगा. जेव्हा एखादी महिला तक्रार करते त्या तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे. तुम्ही तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तो चर्चेतनं विषय मिटवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही त्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून नाही विषय करायला हवा. तुम्ही एक पदावरती ज्या बसलायत ना त्या पदावरती तुम्ही समान न्यायतेतून एखाद्याला त्याला न्याय द्यायला हवा आहे. आणि तसं करत असताना तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी हे ना पोलीस स्टेशनमधून तिला न्याय मिळाला. मला सांगा, मयुरी आता कालपासून मीडियासमोर बोलते आहे, तिला त्याच वेळेस जर पोलिसांकडून मदत मिळाली असती, हा विषय जर बाहेर आला असता तर वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला घरात ठेवलं असतं का हो? नसतं ठेवलं. हे सिव्हिअरिटी जर तेव्हाच बाहेर आली असती की एवढा त्रास देत आहे तिला घरी घेऊन आले नसतं.
एक लक्षात येते, माध्यमं ज्या केसेस रिपोर्ट करतात साधारणपणे किंवा ज्यांना प्रसिद्धी मिळते त्याच केसची दखल महिला आयोग पण घेतात, सत्ताधारी नेते पण घेतात आणि विरोधी पक्षातले नेते पण घेतात. ही घटना घडल्यानंतर राज्यभरात 3 ठिकाणी हुंडाबळीच्या केसेस दाखल झाल्या. मला वाटत नाही महिला आयोगाला इथे माहिती असेल किंवा इथे येणाऱ्या कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना इथे माहिती असेल. इथं केवळ माध्यमांमध्ये जागा मिळते म्हणून पुढारी सुद्धा येतात, सत्ताधारी आणि विरोधी पक्षातले, म्हणजे तुमच्या सहित हे बोलतोय आम्ही किंवा हा प्रश्न विचारतोय. महिला आयोग अशाच पॉप्युलर केसेसची दखल घेते जाणीवपूर्वक आणि पत्र पाठवून फॉलोअप न करता या केसेस सोडून दिल्या जातात. फक्त पत्र पाठवणं संबंधित यंत्रणेला, पोलिसांना याच्यावरती योग्य कारवाई करा इथपर्यंत महिला आयोग मर्यादित आहे.
महिला आयोग ज्या ज्या केसेस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात तेवढ्यांचीच दखल घेते असं आपल्याला म्हणायला वाव आहे. कारण अशा अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठे काउन्सिलिंगचे कार्यक्रम होत आहेत का? तुम्ही महिलांना आव्हान करणारे काही कार्यक्रम घेतलेत का? शिबिरं घेतलेत का? तर नाही घेतले गेलेले आहेत. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या चांगलं तुम्ही लोकांपर्यंत हा कायदा होऊन बरेच वर्ष झाले, पण हा कायदा इम्प्लिमेंट होत असताना ज्या त्रुटी राहत आहेत, म्हणजे तुम्ही अजूनही फक्त पुण्यापुरता जरी विषय काढला तर ज्या ज्या महिला तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशनपर्यंत जातात त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही. पोलीस तक्रार घेण्यासाठी पण मागे पुढे बघतात, त्यांना 4दा नाही 10दा पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात तेव्हा त्यांची तक्रार घेतली जाते. याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिला त्याचे साक्षीदार आहोत. सुप्रियाताईंपासून आम्हाला सगळ्यांना फोन करायला लावावं लागतात पोलीस स्टेशनला, तेव्हा ती तक्रार घेतली जाते. म्हणजे एवढा निष्काळजीपणा महिलांच्या तक्रारी बाबतीत होत असताना हे काम महिला आयोगाचं नाहीये का? आणि तुम्ही जर दादा म्हणत असाल की सगळे आमच्यासारखी लोक येतात तर आमच्यासारखी लोक, तुम्ही आमचाही रेकॉर्ड बघितला तर आम्ही तळागाळापर्यंत तालुक्या लेवलपर्यंतही काम करतो. आमच्यापर्यंत ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या प्रत्येक तक्रारीला पोलीस स्टेशनपर्यंत रात्री बेरात्री जाण्याचं काम आम्ही करतो. आमच्या महिला करतात, भारतीताई आहेत, स्वातीताई आहेत, आमच्या सगळ्या पदाधिकारी करतात. आमच्यापर्यंत तक्रार आल्यावर आम्ही लढतो. तक्रार आमच्यापर्यंत जर त्या कुठल्याही महिलेने केली तर आदरणीय सुप्रियाताई आहेत, आम्ही सगळ्या महिला पहिल्या दिवसापासून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतो, एवढं मी नक्की सांगू शकते.
या प्रकरणात मिलिंद चव्हाणचे नाव सातत्याने येते का?
ताई ताई, एक प्रश्न आहे ताई, ताई, एक प्रश्न आहे की मयुरी जगतापने ज्यावेळेस तक्रार दिली दोन्ही, तर त्यावेळेस सुप्रियाताईंना सुद्धा मेसेज करून हे कळवलेलं होतं की अशी अशी घटना घडलेली आहे. त्यावेळेस त्या म्हणजे तुमचा एकच पक्ष असेल किंवा त्या राष्ट्रवादीत असेल, तर त्यावेळेस का बरं मग दखल घेतली गेली नाही? ना सत्ताधारी घेत आहेत ना विरोधक घेत आहेत, मग
ताईंनी
जे आता तुम्ही
ते त्यांना
त्यावेळेस तुम्ही ताईंनी दखल घेतली गेली आहे,
ताई, जे आता तुम्ही म्हणला की सुप्रिया ताईंना दखल घेता, मयुरी जगतापने ऑन रेकॉर्ड सांगितलं की खासदार सुप्रिया सुळेंना मी हे सगळं कळवलं होतं, मात्र माझी कुठलीच दखल घेतली गेली नाही आणि त्यावेळेस तुमची राष्ट्रवादी एक होती.
नाही नाही मेसेज आम्ही बघितले. हा हा कदाचित ते
ताईंकडनं दखल घेतल्या गेली. ताईंनी त्यांच्या कालच्या याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं असेल, बाईटमध्ये पण सांगितलेलं आहे की हे त्यांना माहिती असताना ताईंनी त्यांना समज पण दिलेली होती की हे सगळं थांबवा, जर तुम्ही हे थांबत नसाल तर मी तुमच्या घरी पाय देखील टाकणार नाहीये. हे ताईंनी सांगितलं. त्यांच्या कार्यक्रमाला देखील ताई गेल्या नाहीत.
नाही, हे भावनिक उत्तर झालं, पण त्यावेळेस जर विरोधी पक्ष म्हणून किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून जर कारवाई कडक करा असं म्हटलं असतं तर कदाचित आज वैष्णवीचा जीव वाचला असता.
कारवाई कडक करायला ताईंनी सांगितलेलंच आहे. तुम्ही बघितलं असेल तर तिच्या पाठीशी उभं राहून ताईंनी हे केलंय आणि त्याच्यानंतर त्या परिवाराच्या संपर्कात ताई नाहीत. ताईंनी त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलंच नाहीये. ताईंनी उलट त्यांना तेच सांगितलंय की जर हे पाठीशी तुम्ही घालत असाल किंवा तुमच्या लोकांना त्रास देत असाल तर आमच्याबरोबर संबंधही ठेवू नका. आणि त्या माध्यमातून त्याच्यानंतर तर ते पक्ष वेगळेच झाले सगळे आणि त्याच्यानंतर यांना पक्षाची जबाबदारी दिली गेली. ताईंच्या संपर्कातले ती लोक नाहीत. मला उलट सांगायला इथे वाईट वाटतं, लोकसभेमध्ये सगळा मुळशीचा कारभार सुनेत्रा वहिनींचा त्यांच्या कार्यालयातून झालाय. पाठबळ कुणी कुणाला दिलं हे तुम्हाला सरळ आहे. ते कुणाचे कार्यकर्ते आहेत, कुणाच्या सोबतचे फोटो आहेत. मी माझ्याकडचे फोटो दाखवू, अदिती ताईच्या सोबतचे फोटो, त्यांचे फिरायला गेल्यानंतरचे फोटो आहेत ते करिश्मा बरोबरचे. एवढे तुमचे आपुलकीचे संबंध एकमेकांबरोबर असताना काय तुम्हाला पोलीस मदत करणार आहे हो? तुमचे फोटो तुम्ही बघा ना किती चांगल्या रीतीने एकमेकांसोबत ते लोक फिरतायत. कुठला तरी फिरायला गेलेलाचा तो त्यावेळेसचा त्यांचा फोटो आहे. नाही नाही याचा आहे, हा तिच्यासोबतचा फोटो आहे. मी तुम्हाला पाठवते हवा तर तो फोटो.
ताई, या प्रकरणात निलेश चव्हाण हे सातत्याने नाव समोर येत आहे, याच्यावर तुमची कारवाई व्हावी त्या संदर्भात देखील कसपटे कुटुंब मागणी करते.
पण त्याचे हो
आता नवीन प्रकार एक समोर येतोय, निलेश चव्हाण यांनी स्वतःच्या घरात देखील अश्लील व्हिडिओ चोरी केल्याचा देखील प्रकार येतो समोर. याच्याबद्दल आता काय पुढे कारवाई करायला?
सगळ्यात पहिले हे फोटो, सगळ्यात पहिले तर जे त्याच व्यक्तीने हे बाळ पळवून नेलं होतं त्यांचा काय संबंध ह्याची चौकशी केली गेली पाहिजे की ते लहान बाळ त्यांच्या ताब्यात का गेलं, त्यांनी पळवून नेल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक का करून आणली नाही, या सगळ्याचा गोष्टींचा उलगडा केल्यानंतर त्यातनं भरपूर काही निघणार आहे. मी आता त्याच्यावर बोलणार नाही कारण अजून त्याच्यात बरीचशी माहिती घेणं बाकी आहे. पण त्या व्यक्तीची तुम्ही जर पोलिसांनी सखोल चौकशी केली तर नक्कीच बरीच घाण त्याच्यामध्ये आहे आणि ती निघणार आहे बाहेर. फक्त पोलिसांनी चौकशी योग्य ती करणं गरजेचं आहे.
आणि व्हिडिओ हे करून पोस्ट केलेले आहे, हीच बातमी आता समोर येत आहे.
भरपूर काही आहे त्याच्या मागे. तुम्ही अजून खोलात गेलात ना तर ह्याच्यापेक्षा बरंच काही वाईट आहे. मी अजून त्याच्या पुरावा असल्याशिवाय बोलणार नाही, पण याच्यापेक्षा वाईट त्याच्यामध्ये बरंच आहे आणि मग तुम्हाला कळेल की यांच्या घराचा आणि त्याचा संबंध काय आणि त्याच्या ताब्यात का बाळ दिलं होतं. त्याच्यात मला आता फार बिना पुराव्याशिवाय जायचं नाही.
Yes, ताई.